त्यावेळेस समोरच्या पार्टीचे जे उमेदवार आहेत, जे त्यांचे प्रचार करतायत, त्यांची परिस्थिती काय होती, त्यांचा चेहरा काय होतोय, ही बघण्यासारखी परिस्थिती निर्माण होत असते. अरे युद्ध हमेशा वाघच जिंकत असतो, मांजराच्या ताकदीवर कधीही युद्ध जिंकलं जात नाही. कारण आपल्या समोर जी सगळी जी टीम आहे ही सर्व वाघाची टीम आहे, त्याच्यासाठी वाघ तात्या पण आपल्या बरोबर बसलेले आहेत. म्हणजे तात्या साहेब, म्हणजे या ठिकाणी आपण सर्व उमेदवारांचा प्रचार करतोय. भरत शेटजी शाह आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांना मतदान का द्यायचंय? कारण या राज्याच्या तिजोरीची चावी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्याकडे आहे. आपल्या तालुक्याचं नेतृत्व करणारा आमदार, राज्याचं जे पाच म्हणजे पहिल्या पाच क्रमांकामध्ये जे मंत्रीपद असतंय हे कृषी मंत्रीपद हे माननीय दत्तात्रय भरणे मामांकडे आहे. आणि त्यांनी जो गेल्या 2-4 वर्षापासून इंदापूर शहराला निधी झालाय, या निधीच्या माध्यमातून इंदापूर शहरामध्ये जो विकास झालाय, या विकासाच्या कामासाठी आपण या ठिकाणी घड्याळाच्या चिन्हासमोरील उमेदवाराला विजय करायचंय. भरत शाह आणि मित्र परिवार, भरत शाह आणि त्यांचं सर्व कुटुंब, माझ्या मित्रांनो विचार करा, गेल्या 4 वर्षापूर्वी संपूर्ण जगामध्ये कोरोनाच्या काळ, या कोरोना या आजाराने संपूर्ण जग शांत झालं होतं. आपला विचार करा, आपला भाव मेला तर आपण मैतीला जात नव्हतो, आपली वाई मेली तरी आपल्याला जाता येत नव्हतं. कुटुंबाचा नागरिक जरी आपला कोण परिवाराचा सदस्यमय झाला तर त्याच्या मैतीला आपल्याला जाता येत नव्हतं. परंतु ही शाह फॅमिली इंदापूर शहरामध्ये रात्रंदिवस पायाला भिंगरी लावून फिरलेली आहे. म्हणून त्यांना येत्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी आपण त्यांना मतदान करायचंय. माझ्या सर्व उमेदवारांना, माझ्या सर्व विचार मंचावरील माझ्या सर्व बांधवांना या ठिकाणी मी सांगतोय, आमच्या बाळासाहेब सरोदे यांनी सांगितलं या ठिकाणी उद्यापासून आपल्या शहराचं आराध्य दैवत असलेलं हिंदू मुस्लिम ऐक्याचं जे दैवत आहे हजरत चांदशावली बाबा, बऱ्याचशा तुम्ही काळजी करू नका, हा देव भल्या भल्यांना प्रसन्न झालेला आहे. आपण तर काय, बाळासाहेबांनी सांगितलंय आपण पावती देणारे आहोत, खंडणी मागणारे नाहीत. तुम्ही पावत्या फाडता, अहो वर्गणी मागणं आणि खंडणी मागणं याच्यामध्ये फरक असतो. आज मला सांगितलं समोरच्या उमेदवारांनी 50-50 कोट, 50-50 लाख, 1-1 कोट रुपये त्याच्या गरीब उमेदवाराकडून घेतलं हो. आपण त्यांना गरीब तर कसं म्हणता येईल? त्या उमेदवारांना गरीब तर एक आकडवाला आहे, कोण दारूवाला आहे, कोण हप्तावाला आहे, कोण रेशनिंग दुकानवाला आहे, म्हणजे 2 नंबर धंदेवालेच आहेत ना ते. त्यांना का मतदान द्यायचं? अहो तुम्हाला तुमच्या जीबी झाल्या पाहिजे या माणसाला तुम्ही दुकानात बसा म्हणायला. अहो ते जर माणूस या काळामध्ये या इंदापूर शहराच्या मदतीसाठी उभा राहिला नसता तर आज इंदापूर शहराची परिस्थिती काय झाली? आमचे अरविंद तात्या वाघ यांनी इंदापूर विचार मंथनच्या माध्यमातून इंदापूर शहरामध्ये हजारो हजारो किट वाटले अन्नधान्याचे.
घरपोच केले, गरीब कुटुंबाला पैसे दिले. भरत शाह यांनी सुद्धा इंदापूर शहराचा नगराध्यक्ष असताना इंदापूर शहरातल्या सर्व कुटुंबाला अन्नधान्याचं किट वाटलं. अहो, एवढं दान करणारी लोक आपल्याकडे आहेत, आपण भिकाऱ्यांच्या मागे कशाला जायचंय? जाता जाता मी तुम्हाला एवढं सांगतो बाबा, अरे कुणाची प्या दारू आणि कुणाचं खा मटण, कुणाची प्या दारू, कुणाचं खा मटण, परंतु भरत शहा यांच्या समोरच घड्याळावरचं दाबा बटन. एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. फक्त भरत शहाच नाही तर आपले जे कोण राष्ट्रवादीचे उमेदवार असतील त्यांना आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे, अशा प्रकारच्या या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो आणि मी माझ्या ठिकाणी मनोगत थांबवतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.